जगा आणि जगू द्या ही माझी कविता परिवर्तनाचा गर्भ या माझ्या कविता संग्रहातून घेतलेली. जो तो म्हणतो फार, जो तो म्हणतो फार, आज मनालाच मोठा. जो तो म्हणतो फार, आज मनालाच मोठा. अंगी अज्ञानाचा पूर, दिसेनाच ज्ञान साठा. अंगी अज्ञानाचा पूर, दिसेनाच ज्ञान साठा. बुद्धिवाद्याला गणले निर्बुद्ध मानवा संगे, निर्बुद्ध मानवा संगे. बुद्धिवाद्याला गणले निर्बुद्ध मानवा संगे. दूरदृष्टी कळेना प्रज्ञाज्ञानी यांच्या संगे. दूरदृष्टी ही कळेना प्रज्ञाज्ञानी यांच्या संगे. अनितीला ऊत आला, नीतिवान तेजोमय. अनितीला ऊत आला, नीतिवान तेजोमय. धावे जो पैशाच्या मागे, होतो त्याचा पराजय. धावे जो पैशाच्या मागे, होतो त्याचा पराजय. नसे सम्यक संकल्प, होते त्याची अधोगती. नसे सम्यक संकल्प, नसे त्याची, नसे सम्यक संकल्प, होते त्याची अधोगती. सम्यक व्यायाम करे तोच पावतो सुगती. सम्यक व्यायाम करे तोच पावतो सुगती. जगा आणि जगू द्या साधू संताचं वचन. जगा आणि जगू द्या साधू संताचं वचन. समतेला अंगीकारा, जगा सारे सत्य जिन.
समतेला अंगीकारा, जगा सारे सत्य जिन. जो तो म्हणतो फार, आज मनालाच मोठा. जो तो म्हणतो फार, आज मनालाच मोठा. अंगी अज्ञानाचा पूर, दिसेनाच ज्ञान साठा. अंगी अज्ञानाचा पूर, दिसेनाच ज्ञान साठा. दिसेनाच ज्ञान साठा. दिसेनाच ज्ञान साठा.